ब्लीच करावंसं तर वाटतंय, पण ब्लीच करण्यापासून थोडीशी भीती वाटते का? किंवा ब्लीच केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती काय साईड इफेक्ट्स होऊ शकतात का? किंवा ब्लीचमध्ये भरपूर साऱ्या त्या ट्रीटमेंटमध्ये केमिकल्स वापरले जातात, त्याने आपल्याला काही त्रास होऊ शकतो का? तर येस, जर का हे सगळे प्रश्न तुम्हाला पडत असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी जे आपल्या चॅनलवरती नवीन आहेत किंवा आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतायत त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवल्या, त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यायची, चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची या संदर्भातील D I Y remedy सुद्धा शेअर केले जातात. आणि जर का मी कुठे बाहेर जात असेल, नवीन प्लेस एक्सप्लोअर करत असेल तर मग मी तिकडच्या संदर्भातील जे ट्रॅव्हल ब्लॉग असेल, फूड ब्लॉग असेल तो सुद्धा शेअर करत असते आणि अशा छान छान आणि इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर जर का तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघताय आणि अजून सबस्क्राईब नाही केलं तर पटकन सबस्क्राईब करून टाका, चॅनल आपलंच आहे. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांसाठी thank you so much. तर आपल्या फेशियल रिलेटेड जे काही फेशियल असो, क्लीनअप असो, फेस मास्क असो, हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या चॅनलवरती त्याच्या D I Y remedies पाहिलेल्या आहेत. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ब्लीच कसं करायचं. तर आता ब्लीच म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच थोडं कन्फ्युजन असतो, बरेचशा जणी आपण घाबरलेलो असतो, कारण ब्लीच ही एक केमिकल ट्रीटमेंट आहे बेसिकली. ही ब्लीच केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती छान असा इन्स्टंट ग्लो येतो, ही गोष्ट खरी आहे. पण ब्लीच आहे ना, त्याच्यामध्ये बरेचसे केमिकल वापरले जातात, त्यामुळे होतं काय की बऱ्यापैकी लोकांना ते सूट होत नाही किंवा त्याच्यानंतर त्याची केमिकल रिॲक्शन आपल्या चेहऱ्यावरती दिसून येते, बरेचसे पिंपल, ॲक्ने मार्क दिसून येतात. पण तुम्ही तुमच्या डर्मॅटला कन्सल्ट केलं किंवा तुमच्या ब्युटिशियनला सुद्धा कन्सल्ट केलं तर तुम्हाला कळेल की ब्लीच ही जी ट्रीटमेंट आहे ही आपण रेग्युलर फ्रिक्वेंटली अशी नाही करू शकत, तीन महिन्यातनं एकदा ही सजेस्ट केली जाते. तर आता एक्सपिरियन्स सांगायचं झालं तर मी आतापर्यंत ब्लीच फक्त दोन वेळा केलेला आहे. मी ब्लीच अजिबात बाहेर जाऊन salon मध्ये जाऊन करत नाही. तर हा, मी असं नाही म्हणणार की मी salon मध्ये जात नाही, ऑफकोर्स काही वेळेला मी salon मध्ये जाते, पण नाईन्टी फाय पर्सेंट ज्या गोष्टी आहे ना ते मी घरीच करण्याचा ट्राय करते. फाय पर्सेंट जर मला स्वतःला कधी कधी पॅम्पर करावं असं वाटलं तर मी नक्कीच जाते salon मध्ये, पण येस, ब्लीच करण्याकरता मी salon मध्ये जात नाही. ट्रस्ट मी, घरच्या घरी जो आपण ब्लीच करतो ना त्याचा रिझल्टसुद्धा मार्केटमध्ये जे आपण ब्लीच अवेलेबल असतात किंवा salon मध्ये जाऊन जे आपण ब्लीच करतो ना त्यासारखाच असतो. आणि ह्या ब्लीचचा काही एक साईड इफेक्ट्स नाही आहे, because तुम्ही जर का मला फॉलो करत असाल तर तुम्हाला माहीत असेल की माझे जे D I Y remedies असतात ते घरच्या आपल्या किचनमध्ये साध्या सुद्धा ज्या गोष्टी उपलब्ध असतात ना इझिली त्याच्यापासूनच केल्या जातात. तर आजचं जे ब्लीच आहे ना ते सुद्धा आपल्या ज्या किचनमध्ये गोष्टी अवेलेबल आहे ना त्यापासूनच मी तयार करणार आहे. आता जास्त वेळ न घालवता आपण आधी आपली ही जी रेमेडी आहे ती पाहून घेऊया.
ब्लिच करण्याकरता सगळ्यात इम्पॉर्टंट जो इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे बटाटा. तर बटाटा मी इथे घेतलेला आहे. एक पूर्ण बटाटा मी इथे सोलून घेते. तर व्यवस्थित त्याचं असं साल काढून झाल्यानंतर आपल्याला त्याला असं किसून घ्यायचं आहे, कारण आपल्याला बटाट्याचा रस काढायचा आहे. तर व्यवस्थित त्याला असं मी इथे किसून घेते. किसून घेतल्यानंतर बटाट्याचा जास्तीत जास्त रस काढण्याचा प्रयत्न करायचा, कारण या ब्लीचमध्ये आपण बटाट्याचा रसाचा वापर जास्त करणार आहोत. त्याच्यामुळे साधारणतः एक दोन ते तीन चमचे बटाट्याचा रस निघेल असा एवढा आपल्याला आपल्या ब्लीचसाठी लागणार आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेते. त्यानंतर अर्धा चमचा besan घेते. ह्यानंतर आपला शेवटचा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे लिंबाचा रस. आता ज्यांना लिंबू सूट होत नाही किंवा स्किन अगदीच सेन्सिटिव्ह आहे त्यांनी इथे टोमॅटोचा रस घेतला तरी चालेल. दोघांमध्ये इक्वल सेम ब्लीचिंग प्रॉपर्टीज असतात. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर एक ते दोन मिनटं मिक्स केल्यानंतर व्यवस्थित असं हे मिक्स होतं आणि आपलं ब्लीच तयार झालेलं आहे. तर हे जे ब्लीच आहे ते आपल्याला व्यवस्थित असं आपल्या चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूंनी. ब्लीच तयार करताना सगळ्यात आधी बटाट्याचा रस घेतला होता. तर बटाट्यामध्ये सगळ्यात जास्त ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे स्किनवरचं टॅनिंग निघायला मदत होते, डेड स्किन रिमूव्ह होते. आणि हो, जर का डार्क सर्कल असतील ना तर हे एकदम पॉवरफुल आहे. त्याच्या नुसत्या बटाट्याच्या चकत्या जरी तुम्ही डोळ्यांवर ठेवल्या ना तरीसुद्धा खूप चांगला इफेक्ट होतो. कोणत्याही प्रकारचे पिगमेंटेशनचे डाग असो, पिंपल्सचे ॲक्ने मार्क्स असो, बटाट्याचा रस जो आहे ना तो खूप पॉवरफुल ठरतो अशा वेळेस. त्यानंतर आपण besan वापरलं होतं, तर besan हे खूप छान एक्सफोलिएटर आहे, त्याच्यामुळे इन्स्टंट टॅन जो आहे तो रिमूव्ह व्हायला मदत होते. त्याचबरोबर तांदळाचं पीठसुद्धा आहे, ते सुद्धा टॅन रिमूव्ह करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. सगळ्यात शेवटी आपण वापरलं ते म्हणजे लिंबाचा रस. तर लिंबामध्ये खूप जास्त प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. सो जर का तुम्ही लिंबू वापरलात ना तर तुम्हाला मार्केटमध्ये जे ब्लीच अवेलेबल आहेत ना ते केल्यानंतर जसा इफेक्ट होतो तसा सेम रिझल्ट तुम्हाला हे लिंबाचा रस वापरल्यानंतर मिळणार आहे. सो जर का तुम्हाला लिंबू सूट होत नसेल तर त्याऐवजी तुम्ही तिकडे टोमॅटोचा रससुद्धा वापरू शकता, इक्विव्हॅलंट इफेक्ट तुम्हाला मिळणार आहे. सो हे आपल्या चेहऱ्यावरती आता ब्लीच लावून तयार झालेलं आहे. तर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं आपल्या चेहऱ्यावरती हे ब्लीच ठेवायचं आहे, व्यवस्थित असं सुकवू द्यायचं आहे. आणि व्यवस्थित आता हे तुम्ही बघू शकता जे आपल्या चेहऱ्यावरचं जे ब्लीच आहे ना ते व्यवस्थित सुकलेलं आहे. तर थंड पाण्याने ते आपल्याला धुवून टाकायचं आहे. तर आता इथे मी व्यवस्थित असं थंड पाण्याने चेहरा धुतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इन्स्टंट असा ग्लो चेहऱ्यावरती येतो.
तर आता आपली रेमेडी पाहून झालेली आहे आणि तुम्हाला कळलंच असेल की अगदी साध्या सोप्या पद्धतीने मोजक्याच गोष्टी वापरून सुद्धा आपण घरच्या घरी ब्लीच करू शकतो आणि ट्रस्ट मी ह्याचा रिझल्ट खूप छान येतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला माहिती आहे तुम्हाला काही प्रश्न पडले असतील, तर तर त्यापैकी काही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आधीच देते या व्हिडिओमध्ये. तर साधारणतः तुमच्यापैकी बऱ्याच जणी मला विचारतील की हे जे ब्लीच आहे हे आपण स्टोअर करू शकतो का? तर नाही, मी सजेस्ट करेल की जेव्हा तुम्हाला हे ब्लीच करायचं असतं त्यावेळेला तुम्ही फ्रेश बनवा, ते आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करा, पण ते स्टोअर करून फ्रीजमध्ये वगैरे अजिबात ठेवू नका.
सेकंड जो तुम्हाला प्रश्न पडेल की येस, ही आपण जी रेमेडी आता पाहिलेली आहे ती आपण आठवड्यातनं किती वेळा करावी, तर मी सजेस्ट करेन की ही जी रेमेडी आहे, हे जे ब्लीच आहे, हे तुम्ही बेस्ट रिझल्टसाठी आठवड्यातनं दोनदा तर नक्की ट्राय करा. तिसरा तुम्हाला प्रश्न पडेल की हे जे घरच्या घरी आपण ब्लीच करतोय तर ह्याच्याने काही साईड इफेक्ट आपल्याला होतील का किंवा काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना? तर ते येस, मला सांगायला आवडेल आणि तुमच्यासुद्धा लक्षात आलं असेल की ह्या रेमेडीकरता आपण जेवढे इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत ते सगळे आपल्या किचनमध्ये अवेलेबल आहेत आणि ह्यापासून मला वाटत नाही की कोणाला काही त्रास होऊ शकतो. तरी पण जर का तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही एक गोष्ट करू शकता, तुम्ही त्या जी पेस्ट जी आपण तयार करतो ना त्याचं थोडंसं तुम्ही पॅच टेस्ट आपल्या चेहऱ्यावरती ह्या साईडला किंवा इथे या साईडला जर का पॅच टेस्ट करून बघितली आणि तुम्हाला काही साईड इफेक्ट नाही जाणवला तर तुम्ही ते नक्की ट्राय करून बघू शकता. आणि हो, मला अजून एक सांगायला आवडेल की ह्या रेमेडीमध्ये मी लिंबाचा रस वापरलेला आहे. जी सेन्सिटिव्ह स्किन आहे किंवा त्या लोकांना ज्यांना लिंबू सूट करत नाही त्यांच्यासाठी मी सांगेन की लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही या ठिकाणी टोमॅटोचा रससुद्धा वापरू शकता. ते ते इक्वली काम करतं, कारण टोमॅटोमध्ये सुद्धा खूप साऱ्या ब्लिचिंग प्रॉपर्टीज आहेत आणि आपण ह्या आधीसुद्धा माझ्या चॅनलवरती जेवढे व्हिडिओ पाहिले त्याच्यामध्ये मी कुठे ना कुठे टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर टॅनिंगसाठी हे टोमॅटो जे आहे ते उत्तमच आहे, त्याच्यात बरेचसे ब्लिचिंग प्रॉपर्टीज आहेत. तर जर का तुम्हाला लिंबू सूट करत नसेल तर टोमॅटो हा एक त्याच्यासाठी एक ऑप्शन आहेच. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला पडेल की ह्या घरच्या इन्ग्रेडियंट्स आपण आपण जे काही रेमेडी बनवतोय, जे काही ब्लीच बनवतोय त्याचा आपल्याला कितपत उपयोगी पडेल किंवा त्याचा रिझल्ट कसा असेल. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की घरच्या घरी ब्लीच तुम्ही करून बघा आणि ह्याचे जे रिझल्ट आहेत ना ते अमेझिंग आहेत. जसे आपण जसे आपण मार्केटमध्ये जाऊन ब्लीच आणतो आणि आपण अप्लाय करतो तर त्याचे जे रिझल्ट्स येतात तसेच ह्याचे सुद्धा रिझल्ट येतात. तर तुम्ही नक्की हे ब्लीच ट्राय करून बघा. तर येस, हे काही प्रश्न होते जे मला वाटतं तुम्हाला पडू शकतात आणि त्याच प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. तर ह्या व्यतिरिक्त जर का तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता. आणि हो, ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ह्याचे जे काही रिझल्ट्स आहेत, तुमचा जो काही फीडबॅक आहे तो सुद्धा तुम्ही मला कमेंट सेक्शनद्वारे सांगू शकता. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक, एक शेअर सुद्धा खूप मॅटर करतं आणि त्याच्यामुळे अजून आम्हाला छान असे व्हिडिओज बनवण्यासाठी इन्स्पिरेशन मिळतं. तर yes, this is it for this video. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.